अमरावती येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात ग्रीन जिम साहित्य म्हणजे उद्याने, सार्वजनिक ठिकाणी व्यायाम करण्याची स्थापित केलेली उपकरणे. लाखो रुपये खर्ची घालून येथील या कार्यालयात ही उपकरणे स्थापित केलेली आहेत. मात्र त्या उपकरणाचा कोणताही उपयोग होत नसल्याचे दिसून येत आहे आणि ते गंज चढताना सुद्धा दिसून येत आहेत. ही व्यायामाची उपकरणे या कार्यालयातील आवारात का लावली, असा या कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रश्न पडत आहे. तर याबाबत पाहूया BCN न्यूजचा हा खास रिपोर्ट.
अमरावतीच्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाच्या आवारात ग्रीन जिम साहित्य म्हणजे उद्याने आणि सार्वजनिक ठिकाणी स्थापित केलेली व्यायामाची उपकरणे लावलेली आहेत. शारीरिक कसरतीसाठी ही जिम उपकरणं लोकांना मोफत व्यायाम करण्याची संधी देतात. मोफत व्यायाम, शारीरिक, सामाजिक व पर्यावरणपूरक आरोग्य हा या ग्रीन जिमचा मुख्य उद्देश. मात्र या कार्यालयात कार्यरत कर्मचारी व अधिकारी यांचे कोणत्याही प्रकारचे कार्यालयीन वेळापत्रक नाही व कामांकरिता येरझारा मारून त्रस्त झालेल्या नागरिकांना व्यायाम करण्याची मानसिकताच उरत नसल्याने आणि ही उपकरणे कार्यालयाच्या आवारात स्थापित केली असल्याने सामान्य माणूस या ठिकाणी जाण्यासाठी धजावत नाही. त्यामुळे लाखो रुपये खर्ची घालून लावण्यात आलेली ही उपकरणे गंज खात आहे व धूळ खात पडलेली आहेत. तर या उपकरणाच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात गवताचे कुरण तयार झाले आहेत. हीच उपकरणे एखाद्या उद्यानात किंवा शाळेत लावली असती तर अनेकांनी याचा लाभ घेतला असता. परंतु नियोजनशून्य तुघलकी कारभारामुळे लाखो रुपयांची ही उपकरणे वापराविना धूळ खात पडलेली आहेत. तरी संबंधित यंत्रणेची ही उपकरणे काढून नागरिकांच्या उपयोगी पडतील अशा सार्वजनिक ठिकाणी लावावी व लाखो रुपयाची होणारी हानी थांबवावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर ही उपकरणे लावलीच का, हा प्रश्न उपस्थित होत आहे.
अशाच नवीन व ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news.